दापोलीचे कवी जयवंत चव्हाण जिल्हास्तरीय गांधीजींवरील निबंध स्पर्धेत प्रथम. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त पूज्य गांधी प्रतिष्ठान चिपळूण आणि चिपळूण नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेत दापोलीतील कवी व लेखक जयवंत नारायण चव्हाण यांनी प्रथम क्रमांकाचे यश संपादन केले आहे. खुल्या गटासाठी ठेवलेल्या गांधीजींचा जगावरील प्रभाव या विषयावर त्यांनी लिहिलेला निबंध परीक्षकांच्या सर्वसंमतीने प्रथम क्रमांकासाठी निवडला गेला. या स्पर्धेला जिल्हाभरातून उदंड प्रतिसाद मिळाला. दरम्यान बक्षीस वितरण सोहळा दिनांक दोन ऑक्टोबर रोजी चिपळूण गांधारेश्वर परिसरातील महात्मा गांधीजींच्या समाधीस्थळी नामवंत पाहुण्यांच्या हस्ते होणार आहे. याआधीही जयवंत चव्हाण यांनी विविध निबंध व लेख स्पर्धांमध्ये यश मिळवले असून त्यांच्या साहित्यिक कार्याची दखल सतत घेतली जात आहे. त्यांच्या या यशाबद्दल दापोलीसह संपूर्ण जिल्ह्यातून त्यांचे कौतुक होत आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.